नमस्कार, आपण या गावचे सरपंच आहात. चिंचोली काशीद या गावात काय घटना घडली व कशी घडली, काय सांगाल आपण?
घटना खरं तर ही महिला ही आमच्या छत्रपती संभाजीनगर ठाकरवाडीतली महिला रात्री 10 वाजताच्या सुमारास ही बाहेर आली आणि थोडी बाहेर आल्यानंतर घरातल्या लोकांनी शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती एकदा बाहेर गेल्यावरती थोडं म्हणजे ते वयस्कर आणि काय त्यांना काय आठवत नसल्यामुळं ते बाहेर गेले आणि बाहेर परत आलेच नाही. सकाळी मात्र जेव्हा दूधवाले इथून चालले होते त्या दूधवाल्यांच्या निदर्शनास आलं का इथं ही जखम झालेली आणि म्हातारी मरून पडलेली आहे. मग तेव्हा लोकांना कळलं आणि लोकं आली. त्याच्यानंतर वन विभागाला कळवलं. वन विभागाची लोकं तातडीने इथं आले. पण त्याच्या अगोदर इथं सतत 3 दिवस पहिल्या म्हणजे 3 दिवसापूर्वी 4-5 शेळ्या मारल्या, नंतर 2 शेळ्या मारल्या आणि काललाही 2 शेळ्या मारल्या. वन विभागाचे लोक काल संध्याकाळी 4-5 पर्यंत ह्या ठिकाणी होती. काल पंचनामा केला. लोकांना हे सजगता होती का लोकांना मी ग्रामपंचायतीवरून दौंडी पण दिली होती. परंतु ही महिला जेव्हा मरण पावली त्या वेळेस बिबट्यांच्या या हल्ल्याचं, बिबट्याचं म्हणा किंवा कुठल्याही हिंस्र पशुचा जो हल्ला आहे त्याचं वास्तव समोर आल्यानंतर मात्र लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली.
त्या आजीचं नाव काय होतं?
आजीचं नाव सीताबाई बबन जाधव.
वय?
वय साधारणतः 60-65च्या दरम्यान असेल. त्यांना इथं पारुंडेमध्ये दिलं होतं. यांचं माहेर चिंचोली होतं. आता त्यांचा विधीही हा पारुंडे रामवाडी इथे होणार आहे. तर तिथं नेलेलं आहे, पोस्टमार्टम झालेलं आहे आता.
अशा घटना पुन्हा होऊ नये म्हणून काय सांगाल आपण?
अशा घटना होऊ नये नागरिकांनी तर सजग राहणं गरजेचंच आहे, पण वन विभागाने गस्त घालणं आणि आता मागच्या 3 दिवसापासून इथं जो बिबट्याचा वावर आहे, आता हे गावामध्ये मेंढपाळही आहेत आणि मोकळ्या शेळ्यांचं प्रमाण हे जास्त आहे. तर ह्या बिबट्यापासून संरक्षण होण्यासाठी किंवा जो काही आताचा जो बिबट्या झाला आहे, ज्यांनी ह्या मागच्या 3-4 दिवसामध्ये 10 शेळ्या मारल्या, 8 दिवसापूर्वी एक रेडको मारलं होतं. आता हे हल्ले वारंवार होऊ नये म्हणून वन विभागाने काळजी घेतली, पिंजरे लावलेत. आता पिंजऱ्यांमध्ये तो ट्रॅप झाला पाहिजे आणि इथं साधारणतः गस्त ही चालू राहिली पाहिजे. तर ती काळजी घेतली. लोकांना आम्ही आमच्या लोकांना सावध तर करतोयच आहे आणि ते करणार आहे.
या परिसरात साधारणतः किती बिबटे आहेत असतील?
साधारणतः मी म्हणजे प्रत्यक्षदर्शी हे 4 बिबटे एकाच वेळी निदर्शनास आले होते.
तुम्ही पाहिलेत का ते?
मी स्वतः पाहिले. मग स्वतः पाहिल्यानंतर आणि ते मी वन विभागाला कळवलं पण होतं.
वन विभागाने काय काय उपाययोजना केली या ठिकाणी?
आता वन विभागाने बिबट्या आणि माणूस याच्याविषयी साधारणतः 6 महिन्यापूर्वी प्रशिक्षण घेतलं होतं का जो बिबट्या मानव संघर्ष आहे हा होऊ नये किंवा त्याच्या एकमेकाच्या अधिवास हा सुरक्षित राहावा किंवा लोकांची जनजागृती व्हावी, हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी सांगितलं होतं. मोबाईल व्हॅन त्यांची येत असते आणि साधारणतः मागच्या पण 3-4 वेळा जेव्हा जेव्हा आम्ही वन विभागाला सांगितलं तेव्हा तेव्हा त्यांनी सहकार्य करून पिंजरे लावले होते. पण पिंजऱ्यामध्ये चिंचोलीमध्ये बिबट्या काही आढळला नाही. एकदा जेव्हा जंगलाला आग लागली होती मागच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये, तेव्हा फॉरेस्ट विभागाच्या लोकांच्या समोर एकाच वेळी 3 बिबटे आणि दुसऱ्या बाजूला एक बिबट्या, असं 4 बिबटे त्यावेळेस पाहिले. तेच बिबटे परत पुन्हा बरं वारंवार दिसले. कालही शाळेच्या मुलांनी इथून जेव्हा शाळेत जातात, ठाकरवाडीवरून जेव्हा वाजेवाडीच्या शाळेत जातात गावाच्या, तेव्हा बऱ्याच वेळा दिवसाही बिबटे आढळला जातो. आता या बिबट्याला लवकरात लवकर पकडावं ही आणि पकडावं आणि त्याला स्थलांतरित करावं असं मागणी करतो.
साधारणतः किती पिंजरे लावले त्या भागात?
साधारणतः आजला हे 3 पिंजरे लावलेत. अजून मागणी केली 2 पिंजऱ्यांची, पाहूया आता काय त्यांच्याबरोबर बोलूया, पण आतापर्यंत 3 पिंजरे लावले.
इथल्या नागरिकांना काय आव्हान द्याल, कशी काळजी?
नाही, रात्री एकट्याने बाहेर निघू नका, लहान मुलांना बाहेर सोडू नका. शाळेत जाताना मुलांबरोबर जा, शाळेतून येताना मुलांबरोबर या. आणि शेतातही महिलांनी, विशेषतः महिलांनी, कारण महिला मुख्यतः वाकून काम करतात आणि हे चार पायाचं प्राणी वाटल्यामुळं महिलांवर होणाऱ्या म्हणजे हल्ले हे जास्त आहेत. त्याच्यामुळं महिलांनी विशेष काळजी घ्यावी आणि जरी वाकून तर मोठ्याने बोलावं, एकटं जरी चाललं तर मोठ्याने बोलावं, मोबाईलवर गाणी लावावीत आणि त्या स्वरूपामध्ये जावेत. आणि जे आपले जे पशु आहेत हे त्यांनी सुरक्षित जागी बंदिस्त करून ठेवावेत आणि ते मोकळे ठेवले आणि जर शेळ्यांचं वर हल्ला होऊ शकला तर कदाचित ते उद्या मोठ्या जनावरांवरती परत माणसावर हल्ले होऊ शकतात. त्याच्यासाठी माणसांनी जास्तीत जास्त ही काळजी घ्यावी.
धन्यवाद.
धन्यवाद.
घटना घडल्यापासून वन विभागाने ठिकठिकाणी पिंजरे लावून उपाययोजना केलेली आहे. आता पुढील शोध सुरू आहे. आपण पाहू शकता अशा ठिकाणी पिंजरे लावलेले आहेत. नागरिकांना माझं एकच सांगणं आहे की रात्रीचं फिरताना एकटं फिरू नका. बिबट्याचा कधीही हल्ला होऊ शकतो. नागरिकांनी सतर्क राहावे. धन्यवाद.